आज महाराष्ट्रासाठी अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात निधन झाले आहे. मुंबईहून बारामतीकडे येत असताना बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान विमानाचे नियंत्रण सुटले आणि धावपट्टीवरून घसरून जवळच्या शेतात कोसळले. अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली. अपघात इतका गंभीर होता की बचाव कार्याला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. या दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल आणि प्रशासन तातडीने दाखल झाले. DGCA कडून अपघाताच्या कारणांची सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून मुख्यमंत्री आणि अनेक राजकीय नेत्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पवार कुटुंबियांचे नातेवाईक बारामतीकडे रवाना झाले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी नेतृत्व आज हरपलं आहे. अजित पवार यांना bhimprahar news मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.